राज राज लाव गुल. ए दमलाशी राज. हा येऊ दे येऊ दे, थोडी ताकद लावा.
गाडी वजन आहे का रे अरुण? हा मी बघतो.
तुझ्याने उचलणार नाही. विरू दमला असेल घेऊ. अरे AK-47 आणलं नाही. धाड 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 धाड.
गाडी चढवतो हा, आणि उतरंडीतून गाडी किती वेळ वरती? उतरंडीत वरती.
गेल्या वर्षी उचललेला, या वर्षी टाकायचं आहे.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ही जी व्हिडिओ आहे ना ती थोडी लेट येते आणि ही व्हिडिओ आहे ती होळीची आहे. होळीला आमच्याकडे होम बोलतो आणि या होमाची आहे, शेवटच्या होमाची. म्हणजे या होमाला ना मुंबईतून काही लोक येतात होमाला, शक्यतो नाही येत, पण दुसऱ्या दिवशी साना भरतात ना त्या दिवशी बरेच लोक येतात आणि त्यानंतर आमच्या दुसऱ्या दिवशी पालखी असते. तर या होमाला संध्याकाळी साधारण थोडंसं ऊन कमी झालं की गावातील सगळी लोक एक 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 करून होळीवरती अशी गोळा होतात, जमा होतात किंवा ज्याला जमेल तसं येत असतात. आणि मुंबईतील आलेले चाकरमानीसुद्धा या म्हणजे होळीला होमाला होमाजवळ येतात आणि मग तिथून मग हळकुंड आणायला जावं लागतं. तर प्रत्येकाला जमेल तसं हळकुंड घेऊन येतात. त्याचीच ही व्हिडिओ असणार आहे. म्हणजे हळकुंड आणण्यापासून होळी लावेपर्यंतची ही व्हिडिओ आहे. तर आम्ही कशा प्रकारे होळी लावतो, होम लावतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. होळीत दिंडे वाजवण्याची सुद्धा मजा घेतलेली आहे आणि असेच भरपूर सारी मजा आहे. तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता इकडे नाही काय करत, बांधावर ना रोडनी रोडनी जाते, गाडीत जाते.
त्यांच्याकडे पण गाडी असेल.
गाडी गाडीत.
अरे तमाशाला पण गाडी होती.
ना मध्ये पण ते लोक खाना घालत खाली न्यायची नदीपर्यंत.
नदीपर्यंत.
आपले लोक पण तेच परिस्थिती. इथून त्यांनी सोडायला जायचा कुंभारपर्यंत,
कुंभारवाडी पातोली जायचं, पातोली वर व्हायची ना.
गेअर वाढवायला लागेल ना? गेअर वाढवायला लागेल.
कुठे मोठा लाकूड आहे? अनुराग नाही, राज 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 लावा गुल. ए दमलाशी राज. दमलाशील ए. ए जा त्याला हात लावा ए.
बाब्या दमला.
ए त्याला हात लावा रे.
ए जा घेऊन ये जा बाबा त्यांना जा. दमला तो.
हा येऊ दे येऊ दे, थोडी ताकद लावा.
नाही.
हा आली आली, आता पुढे लागल पुढे लागल. हा येऊ द्या येऊ द्या.
पांढरी आली पांढरी आली माती आली पांढरी आली. यावर्षी अंक्याचा नाही रे लोलवायला. गेल्या वर्षी अंक्याचा.
खाली टाका खाली खाली टाका खाली खाली टाका खालच्या मोठ्या वलीला. ना लागत ये तू.
हिरो.
रिरू रिरू वाटताय.
एके
ये पुढे ये पुढे ये.
दमला दमला गाडी वजन आहे का रे अरुण? हा मी बघतो
कशाला उगले करताय?
तुझ्याने उचलणार नाही. विरू दमला असेल घे. अरे AK-47 आणला नाही. धाड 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 धाड.
ठेव मग तुला ती.
माझ्याकडची बघ.
तो कोण आला?
पन्नीतला हात लावा रे कोणीतरी.
आला वाटत परमिता. तुला दाखव जरा बा.
अरे बघ, आता माती लागली इकडे भुसभुशी ती बघ.
तू नको घेऊ चाय नको.
आयुष कधी काय घेतली रे?
गाडी चढवतो हा. आणि उतरंडीतून गाडी किती वेळ वरती?
पहिल्या पहिल्या गेलो.
उतरंडीत वरती
ए या लवकर या.
चल उचलशील तू गेल्या वर्षी उचललेलास.
मुंबईला बाईकवाल्यांना पाठवायला पाहिजे.
गेल्या वर्षी उचललेला, या वर्षी टाकायचं आहे.
हो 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 बरोबर आहे.
तू मोडलास म्हणजे दुसऱ्याच पण मोडायची तुला विचारायला आले वाटतं.
कडक.
हे टाक त्याच्या पायावर.
ए सोम्या ये चल.
प्रमिता उचल एकदा, चल
कमॉन.
हे सोम्या इथून उचलून घरात घेऊन जा.
आरू आरू
ए अरुण घे चल.
हे अरुण नीट घे पहिला.
हा असंच बरोबर आहे. हा पूर्ण पूर्ण डोक्यावरून डोक्यावर.
खांद्यावर टाकलं.
असं नाही.
अरे टेकला पण त्याच्या हिशोबाने त्याने उचललं तेवढे महत्व, त्याच्या बॉडीच्या हिशोबाने.
तुम्ही घे चल. घे घे प्रमित चल.
ए बाबा ये चल.
अरे ये रे.
अरे म्हशीचं दूध जास्त झालं य.
जय माता य. ए जय माता य.
जय माता.
त्या भल्याचा रेकॉर्ड कोणी तोडलं
हाट.
अरे वा, तो बुटका
खांद्यावरून नाही.
अरे कसला उचलला तेव्हा त्याने पाच सहा वेळा पटापट पटापट.
हा ये.
आला मला आला आला.
ए राहू दे, ए ओय राहू दे राहू दे.
हा तिच्या बाहेर त्याने असाच उचलला नाही.
ह्याला काय लागलं नाही, खोटा बोलतो.
परश्या अन्नाची हे मोड, रेकॉर्ड मोडून टाक.
संजयचा माझ्यासोबत हरलेला गेल्या वर्षी.
एक
घे एखादा मग.
दोन.
चार.
अजून कोण आहे याच्यामध्ये? अरुण, प्रणीत, वीरू, ए वीरू एकदा तरी, वीरू एकदा.
आम्हाला 16चा रेकॉर्ड आहे.
ए थांबा, ए आम्ही देतो, आम्ही देतो. ए ये अमित, ये लवकर ये. अरे ये
झब्या पण टाकेल.
स्वप्नील जा, एकदा एकदा ट्राय कर.
15 मी संजय 10 टाकले.
ए आयुष एकदा,
लावले माझ्यासोबत.
बाब्या एकदा एकदा. समीर, ए समीर, ए वाजव, ए वाजव. कुणाल ये, अरे ट्राय तर कर. ए विनर टाळ्या आता. हे आता इकडे कंचन आली ना रे कुठेतरी, घुंगरूंचा आवाज आला. काढले काढले व्हिडिओ काढले.
कंचना अरे
राजा बरोबर आहे.
ए नाही नाही भाभी आला.
ए बा एक दे, एक दे. तीन आहेत, थांब, तीन आहेत. अरे नाही, दोनच आहेत. हे तोडू नको, थांब, हे तोडू नको, तोडू. येऊ दे बाई. अरे सोड, हा सोडू नको, हा सोड. अरे एक कुठे
तुला देतो लावडा
मी अजून माहिती पण नाही.
ए बाबा इथं तीन तीन आहेत.
अरे दोनच आहेत माझ्याकडे. इथं तीन तीन चान्स आहे सगळ्यांना.
ती पण पडलाय.
अशी बॅटरी घेऊन फिरतो अण्णा वाटले.
ए तांदूळ घ्या, ए ओय तांदूळ घ्या, चला चपला गाडा.
ए प्रणीत, तांदूळ घे. आण खालून.
जा एक गोणी घेऊन ये, आज कमी पडतील.
अरे आण जरासं.
पर्यंत बघ आरती घेऊन आहे.
ए राखे रे, तांदूळ घे जरा खालून.
अरे लाईट कोण मारते बॅटरी? इकडे खाली या, म्हणजे खाली खालची करायची.
मयूर, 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 इकडे ना, इकडे ना. येणार तो. बाबा, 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 एक मिनिट. हा. बाब्या चोरून आणलेले ना? तो पबजीसाठी घेतला ना त्यांनी, त्या ह्याच्यासाठी नाही घेतला ना.
रॅम किती आहे? 24 GB. अरे बाय बाय, आधी एक महिना सुट्टी घेतलीस.
कोणी?
हाऊस नाही.
अरे हे बघ, आता दादाच्या डोक्यात उडाली असती, त्याला काय माहितीच नाही. हे किटूला उडाला इकडे डोक्याच्या वरनं. इकडनं
ते का उद्या वाजवायला जाणार आहेस?
पांड्या आता नाही वाजणार पांड्या.
हो इकडे आणा. हे सोना आधी देखो दाव थांब पेटतायत वरनं निकारे पडतायत. कुठे घेता इथे वर? हा? अच्छा खावा. खाली वापरले इथेच घ्या. गरम आहे तुझ्या. आता मस्त फुटला.
करतोय कुठला तरी शॉट भेटेल.
चाललाय बाब्या.
एवढ्या लांब कशाला पकडलेला?
ए दक्षू.
बसण्याची जागा आहे.